विद्यार्थ्यांनी लुटला खरी कमाईचा आनंद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसापूर येथे बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये वर्ग 1 ते 4च्या सर्व विद्यार्थ्यांनी खरी कमाईकरिता वेगवेगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. सर्वच विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यांनी लावलेल्या स्टॉलमध्ये खाद्यपदार्थांमध्ये कच्चा चिवडा, तळलेला चिवडा, ढोकळा, इडली, पास्ता, उकडलेले बोर, खरमुरे, गुलाबजाम, आमलेट, पोहे, मसाले भात, सातळलेल्या तुरी, मसाले चणे, मूग वडे, साबुदाणा वडे, मिक्स डाळीचे वडे, कचोरी, पाणीपुरी, दहीपुरी अशा विविध पदार्थांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्योतिताई आंबटकर तर प्रमुख अतिथी पद गावचे पत्रकार माननीय नरेश ढोकणे यांनी भूषविले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थ्यांचे पालक, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने खरेदी करण्यासाठी व पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी, विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी सहभागी झाले. या पदार्थाचा आस्वाद घेण्याची सुरुवात माननीय पत्रकार नरेश ढोकणे यांनी केली. पदार्थ खरेदी करण्यासाठी शेवटपर्यंत महिलांची गर्दी होती. सर्वांनी आनंदाचे पदार्थांचा आस्वाद घेतला. खरी कमाई या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांनी पैशाचा खरेदी विक्री करण्याचा व्यवहार प्रत्यक्ष अनुभवलाय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका भारती इखार, प्रतिभा साळवे यांनी प्रयत्न केले. तसेच शामराव करपती, मधुकर शेंडे, सुधाकर रोडे, रमेश ढोकणे, माजी पोलीस पाटील लहान मुलांना प्रोत्साहन करण्याकरिता उपस्थित होते. सागर झोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.